नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता गावची सुट्टी संपत आलेली आहे आणि वेळ झाली आहे मुंबईला निघण्याची. तर आज आम्ही निघणार आहोत आणि त्याच्या अगोदर आम्ही चाललो आहोत बाजारामध्ये. बाजारामध्ये याच्यासाठी की आम्हाला लाडू वगैरे घ्यायचे आहेत, म्हणजे मुंबईचे जे मित्र वगैरे आहेत, शेजारी पाजारी आहेत, त्यांना आपल्या गावची भेट देण्यासाठी आम्ही बाजारात चाललेलो आहोत. आणि आंबे पण मिळतात की नाही बघायचे आहेत, आंबे पण घ्यायचे आहेत. तर चला, आम्ही आता बाजारात निघतोय.
हे बघा, आता आम्ही चाललो लाडू आणि आंबे घ्यायला. इथे बाबा आहेत, इथे पप्पा आहेत आणि इथे मी आहे. Let's go पप्पा. बाबा. चला मग आता आम्ही चालत चाललो. पावसाचं वातावरण पण झालंय. हे बघ, हे बघा, हे सगळे काजी आहेत. चला मग आता जाऊया आपण. चला मग जाऊया. इथे बघा, अख्खी अख्खी इथे बांबू आहेत. तिकडे काजीचं कंपाऊंड होतं. चला मग आता मी पण पुढे जाते. मस्त डोंगर आहेत आणि झाडं पण बघा, मोठी मोठी झाडं आहेत. चला मग आता आम्ही पोचल्यावर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आम्ही कॉलेजच्या इथे पोचलो. हे बघा, हे आहे कॉलेज. हे कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, कृषी कॉलेज.
हे बघा, इथे पण एक बोर्ड लावलाय. चला मग आता फास्ट फास्ट जाऊया. हवा पण जाम भारी सुटले आणि गरम पण खूप होतोय. आम्ही छत्री घेतलेली, आम्हाला वाटलं पाऊस येईल म्हणून, पण नंतर खूप ऊन ऊन वाढलं मग, आणि आता जरा सावली आली, तर आता जरा चांगलं वाटतंय. चला मग जाऊया.
हा चला चला
चला.
हा, जा चौकात, चल जा चौकात.
चला, येऊ का?
आता काय जेवलोय मी तिकडं.
जेवलं ना?
हा जेवलो, नाही तर काय आलो असतो जेवायला.
मग नको जा.
चला ना तर.
नाही नाही, जेवण चालू लग्नाकडे तिकडे सोडाय का बोलणार ती
हा हा
हा, जा जा.
सासरवाडीचीच माणसं आहेत ती.
हा का
तिकडे प्रेझेंटीला म्हणा घासभर जेवा, पहिल्या पंक्तीलाच वाढला आणि हॉलवरती असं.
चला मग आता आम्ही आलो घरी. लाडू, आंबे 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 नंतर येत आहेत.
परवा
आंबे लोपर्यंत लाडू घेऊन आलो.
अकरा वाजले, दहा वाजले, तो सोडू होतो.
इकडं.
म्हणजे आता सोडूक
हम्म.
बापा
येणारच तो. आता उगीच आपण मन सांगतो का, आता लाईनीत रिक्षा होतो, ऐकला का? लाईनीत लाईनीनं जायचं, लांब लांब व्हायचं.
चला, हे बघा, आता
हा
ती गाडी बाहेर काढला, हे जाऊन नाही मग तो मग त्यांचे त्यांचे मग भांडणं होतं.
जाऊ आपण.
हा मग ते हे होतं.
तनू,
हम्म, काढ फोटो.
ही बघा, ही आमची तनू आहे. ही बघा आमची तनू. तनू. तर चाललो आम्ही घरी.
हे बघा, आम्ही गावाला मुंबईला उद्या चाललेलो आहोत. आज आम्ही एवढा खाऊ खरेदी केला. हे बघा लाडू, हे बघा आमचे,
हा खाजा आहे, हा खाजा आहे,
हे बघा हे खाजा आहे, हे शेवचे लाडू आणि एक हे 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 बघा हे
जाडा शेवचे
जाडे शेवचे लाडू आणि हे बन पाव.
हे आमची लहानपणीच्या आमची लहानपणीची आठवण.
मस्का पाव.
आणि हे बघा खडखडे लाडू, लाडू आमच्याकडे खडखडे लाडू बोलतात. हे बघा एवढे काजू फोडले आणि बघा केवढे केवढे मोठे काजू आहेत बघा आमचे. हे बघा, हे आता मी उद्या मुंबईला घेऊन जाणार. बघा किती छान काजू आहेत. आ
पिंटू मामा बघा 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 पिंटू मामा.
काय बोलते? जाणार तर पाहिजे. चल पिंट्याचं का पिंट्याचं का
हो का पिंटू मामा, हो का
चल बाय.
मम्मी सांग.
चला आम्ही आता चाललो मुंबईला. चला मग
चला let's go. काय ते आई आहे,
मामा आहे.
मामा चालले पुढे आणि पप्पा तिथे गाडी घेऊन उभेच आहे.
इकडे इकडे सुरुवात करतो. आता काय करणार? नमस्कार मंडळी, Pradeep Talekar and family या चॅनल आपलं स्वागत आहे. आज आम्ही चाललो मुंबईला. चला मग
हा चला let's go.
चला हो. माझी पिशवी कुठं झाली?
ए तन्नू, ए खाना अंदर बाय बाय कर.
एवढी भारी पिशवी पिशवी मला तर पाणी सगळं भरून ठेवलं याच्यात.
तन्नू, ए तन्नू बाय बाय बाय.
नाव बघ तनू तळेकर.
टाटा. बाय आई. आई येते, आई येते मग चल चल.
चला गावाला, गावावरून मुंबईला जाऊया.
हे बघा इथे आई बाबा पण आहेत. आई बाबा सोडायला आले आणि पप्पा
मामा गाडी चालवते.
मामा गाडी चालवते. हे बघा इथे घर चालू आहे, घरचं काम चालू आहे.
दरवाजाला पडदे लावला.
इथे मामा आहे.
आणि लई नको वाढू.
हे बघा हे कॉलेज आहे.
आणि आता आम्ही चाललो मुंबईला, वाशिंदला चाललो आता. हे बघ,
येऊन जा.
चालू आहे,
आई बाबा पण आहेत, आई बाबा पण आहेत आणि आम्ही चाललो.
चालू आहे.
आता आमचा वैभववाडीचा बाजार येईल. खड्डे खड्डे. हा बघा आता आमचा आला वैभववाडीचा.
दुकान दाखव, दुकान दाखव, बाबू बाबू दुकान दाखव, बाबू सांगा रे.
कुठे आहे?
हा हा इथे
कोणते आहे ते सांगा बघ.
बाबू आला दाखव, दाखव तिथे बरोबर.
हे बघ, हे बघ दुकान, हे हे बघ,
हे बघा,
आज दाखव, आज दाखव.
हे बघ.
हे आमच्या मामाचं दुकान आहे.
वहिनी, वहिनी कामात नाही, थांबा ना.
हा
ए वहिनी चल.
नाही, मी वा स्टेशनला गेलेलो बा,
हे आमच्या मामाचं
थांब इथं
तिथे जात आहे ना.
दुकान आहे हे.
ए थांब जरा बाबू थांब.
येते वाटतं.
हा हा घराकाचे होते.
चल मग चालली.
हे बघा.
चप्पल घालता
येता येता आहे आहे ना तो.
ए वहिनी दाखव, मामी दाखव,
हा आहे ना, परतून आहे ना त्याचे काय.
आणि आता मामी येते.
दाखवत ना.
हे बघा, ही मामी आहे.
मी स्टेशनला जातोय का, बाबू आहे बरोबर.
चल मग बाय बाय. हा बरी आहे, तू बरी आहेस ना? चला संध्याकाळी जाऊन येऊ त्यांच्याकडे शिवरात्रीला.
हे बघा आता आम्ही चाललो.
म्हणून मी नव्हतो, मी म्हणा सोडून गेलो.
हा आमचा पूर्ण वैभववाडीचा बाजार.
काय सांगत होतं पण मच्छी बघ पाचशे बाय.
ते बसतील मच्छी घेऊन. अजून बाजार लागला नाहीये, आता लागेल थोडा थोड्या वेळानंतर. आता आम्ही चाललो
सुपर मार्केट
सुपर मार्केट इथे.
तांबाळाचा घाट आहे
सगळं जमिनी गेलेली होती.
सोनी गाडी बरं आणि
हे बघा,
कोकण.
हे बघा आता आम्ही उतरलो, सगळे आम्ही उतरलो. हे बघा ते सगळे चालले.
आई तिकडे गेले, सगळे चालले एक एक करून घेऊन सामान. तर मी पण जाईल आणि मामा पण चालला, वळून आला मामा आता. आता मामा पण येईल, कारण बाबा आणि आईला पुन्हा जायचंय ना घरी, म्हणून मामा थांबलाय. तर बघा मामा आला. हा बघा किती वाजले, नऊ वाजून दहा मिनिटं. हा बघा मामा आला.
काका बरे आहेत ना?
तर मामा आहे, इथे दीदी आहे, इथे पप्पा आहेत, इथं आई आहे, आई, इथं मम्मी आहे, इथे मामा आहे आणि इथं बाबा आहे. हे बघा बाबा. आणि इथे मी. चला मग आता खाली जाऊ. हे बघा
हा, आणि दिवा सावंतवाडी ही ह्याच्यामध्ये घुसवायला दुसरं तिसरं आहेत ना, त्यांच्यामध्ये घुसवतो आहे ना, नवव्या
इथं
पुढचे डबे आहेत ना ते काढा.
हो, तिकीट काढली का?
नवव्यापर्यंत
हे बघा इथे आम्ही आचिर्णा स्टेशनला आलोय आणि ते बघा तिथे सगळे उभी आहेत.
म्हणून ती बाजूला ठेवली.
मग सिग्नल दाखवायला नको.
या साईडला नाही, त्या साईडला.
हे बघा स्टेशनवर अजून ट्रेन यायला वेळ म्हणून थोडासा टाइमपास म्हणून मम्मी ते कोके बनवते. हे बघा.
असे आहेत काय बनणार नाही आहे,
करवंद दाखवायला भेटली पण असे कोक्यात घालून दाखवायला नाही.
हां,
करवंद नाही आहेत आता.
इथे स्टेशनवर आहेत, घरी आहेत करवंद.
हे बघ, याच्यात आमच्याकडे ना करवंद भरून ठेवतो.
करवंद जांभळं.
पडले होते.
हे बघा करवंदाचं.
ह्याच्यात करू ठेवायची भरून आणि मग असा बांधायचा.
झाला टाइमपास केला आता आम्ही.
आता ठेवते मी.
त्या खळा बांधव बांधला
कोण करवंद आणायला झाला भरायला.
ह्याने केला मदत म्हणून काहीतरी झाला.
हे बघा इथे बाबा, मामा आणि आई चालली.
गाडीचं भाडं नसं थांबलं असतं मी.
नको जा, आताच कधी भाडा भेटेल त्याला.
हो चल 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 बा.
हं, जा बाय.
हम्म
बाय.
चल
जा बाई, हं. फोन कर.
चल बाय.
Bye bye.
चला ए बाय जातो रे.
हं, जा बाबू, फोन बिन कधी कर.
आणि पोरगीक सांभाळ.
गोटा चल.
आणि काय ऐकलं का रे?
चाल बट.
ए काय लागला होता तर सावतांका फोन कर.
बाय मामा, बाय आई, बाय बाबा.
चला.
किती वेळ गाडीला? टायमाच्या बारा गाडी.
हे बघा इथे गाडी आलेली आणि इथे सामानाचं वजा चालू आहे.
आम्ही सामान करतो.
हे बघा इथे आंबे आहेत.
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी वरून
गाडी चालू, गाडी चालू.
राणी इथे.
येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर एक
चला.
सॉरी, पण आम
शून्य छे सावंतवाडी दिवा एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म
मधुर तू पण जा.
खाली केक कापशील हा?
क्रमांक एक पर आ रही है.
हे
May I have your attention please? Train number one zero one zero six Sawantwadi Diva Express is arriving
हे किती पुढे जात आहे बघ गाडी येताना पुढे.
दरवाजा कुठे येतो? इथे येतो.
shortly on platform number one.
तिथे हे केलं नाही, इथे हे केलं दरवाजा.
बघा ना, पटापटा उचलायला लागेल.
राहू दे, मध्येच उभा आहे. इकडं येणार तर इकडं, इकडे जवळ
हम्म, चला गाडी आली, गाडी आली.
कुठल्याही दरवाजा भेटेल जागा आणि पटकन चढून घ्या.
हे बघा इथे ट्रेन येते,
जुनी ओरडते.
कुठल्याही दरवाजा मा- गाडी मोकळी आहे पशु.
सावंतवाडी दिवा.
वाडी मला
हे बघा इथे,
चला मुंबईला.
कशाला तू वजन देताय?
हे बघा ट्रेन आली.
Thank you.
साईडला साईडला सुनी.
पण लावलं ना ते बॅग. आता आपलं काय काय घेऊ का?
या
तीन चार बघा बघतो.
काका काय काय घेतला?
हे बघा, बंगाली खाजा घेतला आणि चिवडा घेतला.
हा चिवडा घ्या, मालवणी चिवडा. हा चिवडा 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 घ्या.
पप्पा दाखव बसले.
इथे मम्मी.
मालवणी चिवडा, कुरकुरे चिवडा घ्या, देशी चिवडा घ्या.
हे बघा राजापूर स्टेशन आहे इथे आणि गाडी थांबली आहे भरपूर. सोनी राणी बघा इकडे. चला
बघा आम्ही भेल घेतली.
रेस्ट करते, रेस्ट भी करते हैं.
सरळ बस, सरळ बस. दाखव जेवायला या बोल. या भाजी,
हे बघा इथे जेवायला घेतलंय.
काजूची भाजी आहे, भाऊ नेऊन दे.
हा काजूची भाजी.
YouTube channel.
हे बघ.
कोकण ठेवले
हे बघा इथे भाकरी.
घे बेटा घे. हे बघा आता आम्ही ना दिवा ट्रेनने उतरलो.
तर मित्रांनो आता मुंबईला आम्ही आलेलो आहोत आणि काल खूप लेट झालेला होता, त्यामुळे एंड करता आलेलं नाही. आता हा दुसरा दिवस आहे, तर हा व्हिडिओचा एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.